हम तुम्हारे साथ है हम तुम्हारे साथ हैं हम तुम्हारे साथ हैं हम तुम्हारे साथ हैं सर क्या कहेंगे के बारे में जा रहा हूँ बीजेपी है ईडी को आगे करती है हम तो तो बोलता हूँ हम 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 तुम्हारे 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 साथ साथ है। तुम तुम। तुम है। साथ हैं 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 मेरा हालत दो सर क्या कहना चाहेंगे आप तो मेरी को आगे करती है तो सहभाग आहे असा त्यांचा संशय आहे काय एकंद्रित तुम्हाला म्हणायचं आहे कारण ती लोकसभा निवडणुकीची उमेदवार मला असं वाटतं की ईडीनी समज बजावलेला आहे गेल्या पण बजावला होता पण त्यावेळेला मी काही कारणास्तव जाऊ नव्हतो शकलो त्यांना मी आठ आठवड्याची वेळ मागितली मागितली होती परंतु त्यांनी बारा दिवसात मला बोलवलंय आणि दुसरा समन्स आलाय आणि आता मी जाणार जे, आहे तिकडे आणि त्यांनी जे काय कागदपत्र मागितले असेल त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे ते आता त्यांनी सिद्ध करावं जर का तसं झालं असेल बोलणाऱ्या माणसाने मला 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 असं वाटतं हा सर्व जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट आहे इन्क्वायरीच्या एजन्सीच्या समोर आहे त्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही मी त्यांच्याशी बोलतो उमेदवारीसाठी प्रचाराचा कालावधी सुद्धा तुमचा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर ही इन्क्वायरी होती मला असं वाटतं आता लोकशाहीचा चौथा स्तंभ माझ्यासमोर उभा आहे तर मी त्यांनीच ठरवावं एक महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा एक महत्वाचा मुद्दा महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा या सगळ्या विषयामध्ये काही ट्रान्झॅक्शन तुमच्याकडे तुमच्या अकाउंटला सुद्धा झाले आहेत अशा प्रकारची हो ट्रान्झॅक्शन्स आहेत ना पण ते ट्रान्झॅक्शन्स गुन्ह्यातले आहेत की इतर काही गोष्टीतले आहेत त्याचा पण तपास व्हायला पाहिजे आणि काय तपास मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट असल्याकारणाने मी मीडियासमोर काही जास्त बोलणार नाही मी इन्क्वायरी एजन्सीना मी त्याचं उत्तर एक मुद्दा स्पष्ट केला की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे तुमचे मतदार असो सर्वसामान्य महाराष्ट्रातील नागरिक असो या सगळ्यांच्या मध्ये मध्यस्थ म्हणून मीडिया ही भूमिका बजावते ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंटचा आहे तुम्ही मान्य करताय काय सांगाल त्याबद्दल तपास तुम्ही पण काय सांगाल मला असं वाटतं एखादं फायनान्शियल इरेग्युलरिटी ज्या असतात त्या फायनान्शियल क्राईममध्ये कन्वर्ट होऊ नयेत हेच माझं फक्त म्हणणं आहे बाकी सगळं जे आहे ते ईडी ऑफिसांना मी i oh, yeah. अमोलजी अमोलजी एक एक अमोलजी चला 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 बाहेर चला बाहेर

भईयाुारे साथारे साथ अरे हे घाबरत बीजेपी भी सरकार गांडू लोकांचं सरकार आहे हे इरी सीडी सगळं वापरतील पण खोटे लोक हे खोटेपणा करतायत आणि आता पूर्ण हिंदुस्थान दाखवून देणार ना आहे ना नामोनिशान तरी पार करणार आहे उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे घोषणाबाजी करताय काय नेमकं सांगायचं कार्यकर्ते आहेत क्लाइमेड आहे